चंदगड विधानसभा मतदारसंघाची निवडणुकीनंतर मतमोजणी गडहिंग्लज इथं केली जाते. मतदारसंघाचं नाव चंदगड असताना दुसऱ्या ठिकाणी मतमोजणी करण्याची गरज काय, असा सवाल नगरसेवक बाळासाहेब हळदणकर यांनी केलाय. या मतदारसंघाची मतमोजणी चंदगड इथंच व्हावी या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी बाळासाहेब हळदणकर यांनी उपोषण केलंय. चंदगड विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी गडहिंग्लजमध्ये केली जाते. मात्र या प्रक्रियेला चंदगड नगरपंचायतीचे नगरसेवक बाळासाहेब हळदणकर यांनी विरोध केलाय. चंदगड इथंच विधानसभेची मतमोजणी झाली पाहिजे अशी मागणी घेऊन हळदणकर यांनी तहसीलदार कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. यापूर्वीही हळदणकर यांनी आपल्या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी निवेदनं दिली, पण प्रशासनानं दखल घेतलेली नाही. विधानसभा निवडणुकीची उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया चंदगडमध्ये राबवली जाते. मग चंदगडपासून साठ किलोमीटर अंतरावर गडहिंग्लज इथं मतमोजणी करण्याचं कारण काय, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. हळदणकर यांच्या उपोषणाला तालुक्यातील विविध राजकीय पक्षांचे नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध संस्थांनी पाठिंबा दिलाय.